नमस्कार, जय हो. आज मी महाराष्ट्रातील रस्ते विभाग, वाहतूक अधिकारी आणि RTO अधिकारी यांचा जो महाराष्ट्रातील किंवा भारतातील येणाऱ्या वाहनांवरती नेहमीचा होणारा अन्याय, जसं ऑनलाईन प्रकरण, तर यावरती मी आपल्याशी बोलणार आहेत. कळकळीची विनंती माझी की एकतर आपण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कायद्याचा धाक दाखवून जनतेची लूट करत आहात. यामध्ये मुद्दा घेतला तर वाहतूक व्यवस्थेचा, तर यामध्ये जेव्हा कुठलं वाहन चालतं तेव्हा कुठल्या तरी पॉईंटवरती <clears throat> कुठेतरी स्पीडगनचा एक कार उभी असती आणि त्या स्पीडगनच्या कारमध्ये मनाला वाटेल त्या ठिकाणी जिथे म्हणजे खरं तर प्रत्येकाला माहिती आहे की हायवेला हे साधारणपणे 80चं स्पीड असतं. तर 80च्या स्पीडला गाडी जेव्हा तो चालक चालवत असतो, पण अशा ठिकाणी स्पीडगनची गाडी उभी असते की ज्या ठिकाणी 30-40चं स्पीड असतं अशा ठिकाणी. आणि प्रत्यक्षरित्या जेव्हा रस्त्यावरती कुठलं स्पीड वगैरे करायचं असतं किंवा जे फलक असतात, जसे राईट टर्न असेल तर उजवीकडचा ॲरो टर्न केलेला, लेफ्टचा असेल तर टी पॉईंट असेल तर त्या ठिकाणी टीचं मार्किंग, जनावरं येणार जाणार असेल तर त्यांच्या त्या सिम्बॉलिक मार्किंग आणि ॲक्सिडंट पॉईंट असेल तर त्या ॲक्सिडंट पॉईंटचे मार्किंग, इवन डिव्हायडर कट असेल त्या ठिकाणी सिग्नल डिवायडर कट याचे मार्किंग, घाट सेक्शन असेल घाट सेक्शनचं चढाचं उताराचं मार्किंग, ह्या सर्व गोष्टीचे कुठलेही चिन्ह हायवेवरती सर्रासपणे कुठेही वापरले जात नाही. रस्ते बनवताना ह्याचा सुरुवातीला वापर होतो, त्यानंतर ते बोर्ड तुटल्यावर त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष देतं आणि कोणीही बसवत नाही. पण मात्र अशा ठिकाणी <clears throat> उदाहरण सांगायचं झालं तर मी माझा अनुभव सांगतो स्वतःचा. जेव्हा मी नाशिक मुंबई कारने प्रवास करत होतो त्या टायमाला खर्डीच्या पुढे आणि भातसा साई भातसा हॉटेलच्या अलीकडे, म्हणजे भातसाकडे जो डावीकडे टर्न जातो नाशिककडून जाताना, तर त्याच्या पॉईंटला एक पेट्रोल पंप आहे. अगोदर एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपाच्या उताराला जिथे स्पीडगनची गाडी लावलेली असती त्या धाब्याच्या तिथे, आणि त्या धाब्याच्या तिथे स्पीडगन गाडी लावलेली असती. मी एक दिवस थांबून तिथं चौकशी केली की जेव्हा 80चं स्पीड आहे, तुम्ही टर्नला उभे आहात, या ठिकाणी नेहमीच ॲक्सिडेंट होतात, तर त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होत असताना तुम्ही त्याच पॉईंटला उभे असतात, म्हणजे समोरून एकदम अचानक गाडीवाला जर आला, त्याला स्पीडगनची गाडी दिसली की तो अचानक ब्रेक मारतो आणि अजून अपघाताचं प्रमाण वाढतं, हे नक्कीच. तर मी ज्यावेळेला त्या कारमध्ये डोकावलो तर त्या स्पीडगनच्या कारमध्ये, ती पोलिसांची कार होती, पोलिसांच्या कारमध्ये एक मळकट कळकट टी शर्ट घातलेला काहीतरी इरफान वगैरे असं काहीतरी नाव त्यांनी सांगितलं. तर असा व्यक्ती मोठा तोंडामध्ये गुटख्याचा बोकणा भरून त्या काचेतून पचापचा थुकत होता आणि मी तिथे जाऊन पोहोचलो. तर त्याला विचारलं मी की बाबा तू कोण आहेत? तर तो म्हणाला नाही, ह्या स्पीड गनवरती फक्त ते फोटो क्लिक करायला असतो. त्याला मी विचारलं की स्पीड गन फोटो तू क्लिक करतो, कोणत्या कोणत्या गाड्यांचे फोटो क्लिक करतो? तो म्हणाला नाही, ते ट्रकचंच करतो फक्त मी. म्हणजे त्याला जे जे प्रश्न विचारले वाहतुकी विषयावरती, त्याला बोर्डाविषयी विचारलं की इथं या ठिकाणी जे बोर्ड आहेत तर ह्या बोर्डला <clears throat> तू बोर्डच्या स्पीडच्या अलीकडे का उभा राहिला, पुढे का उभा राहिला नाही? कारण त्याच्या पाठीमागे काही अंतरावरती एक 40 एक किलोमीटरचं 50चं असं स्पीड लिहिलेलं होतं तिथे, नक्की आठवत नाही मला, पण ते आहे त्या बाजूला तिथे. तर म्हणजे तो बोर्डाच्या अगोदर उभा होता, कारण वाहन चालकाला हा बोर्ड अगोदर दिसला पाहिजे, म्हणजे तो स्पीड कमी करू शकतो. पण हे उलटं आहे, तो बोर्ड राहतो पुढे स्पीड लिमिटचा आणि त्याच्या अगोदर स्पीड गनची गाडी उभी असते, म्हणजे तो फाईन मारतो सर्रासपणे. बरं, याच्यामध्ये अजून एक मुद्दा असा आहे की जेव्हा 80चं स्पीड दिलं जातं तर तेव्हा प्लस मायनस हे 10 पॉईंटनी प्रत्येक भारत देशात नव्हे जगामध्ये असा नियम आहे की 10चं प्लस मायनसचं पॉईंट ठेवलं जातं. जर 100चं स्पीड असेल तर 100ला 10चं प्लस मायनस म्हणजे 110 झालं तर चालतं, पण 111 नाही चालणार, मग फाईन बसतो. 80चं असेल तर 81, 82, 83, 84, 90पर्यंत चालतं. आपल्या इथं 80चं असलं 81, 82ला सुद्धा फाईन 2-2 हजाराचे फाईन बसलेले आहेत. 120चं स्पीड असेल तर 130पर्यंत चालू शकतं. हे सर्व सर्रासपणे वाहतुकीचे नियम आहेत. हे नियम त्या व्यक्तीलासुद्धा माहीत नव्हते, पण मात्र इथं आपल्या इथं वाहतूक पोलिसांनासुद्धा माहीत नाही. हे दुर्दैव आहे. का तर जेव्हा एक स्पीड लिमिट ठरलं जातं, एक स्पीड लिमिटमध्ये प्लस मायनस गाडी अशी कंटिन्यू 80, 80, 80, 80, 79, 79 अशी नाही चालू शकत कधीच. ते काही इंजिन असं काही हे नाही, म्हणजे जागेवरचं काम नाही ते, ते रस्त्यावरचं काम आहे. जसा रस्ता मिळेल तसं. आज गाड्यांचे प्रत्येकाचे स्पीड खूप हाय स्पीडच्या गाड्या आहेत. मग कंपनी गाड्या बनवतात कशाला? कंपनी गाड्या बनवूच नका ना अशा. दुसरी गोष्ट, त्या जेव्हा ऑनलाईन तुम्ही फाईन मारता, कालपासून मी इतका परेशान आहे, मला इतके फोन वाजलेत की औरंगाबाद संभाजीनगरची केस नाशिकच्या कोर्टात, नाशिकवाल्या वाहनधारकाची केस पुण्याच्या कोर्टात, पुण्यावाल्याची केस अमरावतीच्या कोर्टात, नागपूरच्या कोर्टात. म्हणजे हे जे फाईन मारलेत तर याची फाईन कधीचे माहिती? 2-2 वर्षापूर्वीचे. 2 वर्षापूर्वी तुम्ही ओव्हर स्पीडनी गाडी चालवली होती, त्याचा फाईन मला आता एक 4-5 दिवसापूर्वी त्याचा हे आला, नोटीस आली त्याची, ते मोबाईलमध्ये 2 वर्षानंतर ऑनलाईन पेमेंट फाईनला, ऑनलाईन फाईन 2000 रुपये तुम्हाला भरायचे आहेत आणि तुम्हाला अमुक नाशिकच्या कोर्टामध्ये हजर राहायचे. म्हणजे हे बघा, फाईन मारा तुम्ही. फाईन कशासाठी मारताय? फाईन मारणं म्हणजे काय? फाईन दंड, दंड म्हणजे तुम्ही केलेल्या चुकीवरती शिक्षा. मग आता जर आमच्याकडून चूक झाली, वाहनधारकांकडून चूक झाली, तर वाहनधारकाची चूक काय आहे की ओव्हरस्पीडनी गाडी चालवली. मग ते ऑनलाईन जर आहे तुमच्याकडे तर सेकंदात मेसेज पडला पाहिजे त्या माणसाला. सेकंदात मेसेज पडला पाहिजे की तुम्ही या ठिकाणी 80चं स्पीड होतं, तुम्ही 85नी गाडी चालवली. 85ची नकोच आहे खरं तर, 91-92नी गाडी चालवली, 10चं ओव्हर तुम्हाला एक्स्ट्रा दिलेलं असते आणि तुम्ही एक्स्ट्रा चालवली, <clears throat> तर त्या टायमाला तुम्ही नक्की फाईन मारा. आणि त्या सेकंदाला त्या मेसेज ज्या ओनरच्या नावावर गाडी असेल त्याच्या नावावरती तो मेसेज पडावा का ज्या ज्या कंपनीची गाडी त्या कंपनीच्या शोरूमला मेसेज पडावा? हे काय, ही कुठली पद्धत आहे? म्हणजे तुम्हाला अपघात टाळायचे नाही, फक्त जनतेच्या खिशातून पैसा लुटायचा आहे. आणि 2-2 वर्षांनी तुम्ही फाईन टाकतात, 2-2 वर्षांनी मेसेज टाकतात, 2-2 वर्षांनी ऑनलाईन. तुम्ही म्हणताय ऑनलाईन झालं आहे, ऑनलाईन झालं आहे, ऑनलाईनमध्ये 2-2 वर्षांनी फाईन पडतो. आज काल जे कोर्ट भरलं होतं, न्यायालयीन कोर्ट वाहतुकीचं, तर त्याच्यामध्ये 2-2 वर्षापूर्वीच्या केसेस आहे का 2 वर्षापूर्वी त्यांना ओव्हरस्पीडचा फाईन लागला आणि तो त्यांनी आत्ता येऊन भरायचा. मग जेव्हा तुम्हाला एक तर तुम्ही फाईन मारता ना, तर त्या टायमाला लगेच कागदोपत्री लेखी नोटीस त्या पत्त्यावरती पाठवली पाहिजे. हे कंपल्सरी आहे. हे तुम्हाला जसा कायद्याचा धाक दाखवून पैसे लुटता येतात जनतेकडून, तर एकदा कायदा शिकून घ्या. वाहतूक पोलिसांना माझी विनंती आहे की तुम्ही ऑनलाईन नुसतं मोबाईल खिशात घालून आणि फोटोच्या धमक्या देऊन ही वाहतूक प्रवाशांना लुटू नका, वाहतूक करणाऱ्या व्यवस्थेला लुटू नका, सामान्य नागरिकांना लुटू नका. ही पूर्णतः जनतेची लूट आहेत. तुम्हाला अपघात टाळणे महत्त्वाचं नाही, तुम्हाला फक्त जनतेच्या खिशातून पैसे काढणं महत्त्वाचं असं वाटायला लागलं आहे. जनतेच्या जीवाशी तुम्हाला घेणं देणं नाही आहे, तुम्हाला फक्त त्या कारणावर तुम्हाला पैसे काढणं हे जास्त, महसूल वसूल करणं हे जास्त महत्त्वाचं वाटायला लागलं आहे. तर याचा आम्ही निषेध करतोय. यापुढे असं झालं नाही पाहिजे. महाराष्ट्र सर्वात जास्त कर भरणारं भारत देशातलं राज्य आहेत. खूप प्रामाणिक लोक आहेत, सुसंस्कृत लोक आहेत, कायद्याला धरून काम करणारे लोक आहेत. कायदा हाताशी घ्यायला लावू नका. कायद्याचा धाक अतिरेक झाला तर कायदा हा सुव्यवस्था बिघडत असतो. कायदा जो आहे तो कायदा कोणत्याही राजाने अतिरेक जर केला तर तो जनता या राजाच्या विरोधात जात असती. त्यामुळे यापुढे कधीही वाहतूक पोलिसांनी अतिरेक करू नये आणि अशा प्रकारे फाईन वसूल करू नये. तसंच RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या सिस्टम लावल्या महाराष्ट्रामध्ये, ह्या चुकीच्या पद्धतीचे सिस्टम आहेत, याच्यावरती सुद्धा बंद झालं पाहिजे. आधी रस्ते सुधारा, अपघात टाळा, हे करा की तुम्ही नुसते फाईन जमा करताय, फाईन जमा करताय, हे चुकीचं आहे पूर्णतः. आम्ही ध्यान एकदम पूर्णतः एकदम शांत डोक्याने आणि शांत विचाराने सांगतो, जसं इतर राज्यामध्ये होतं, RTO अधिकाऱ्याला मारहाण होते, ट्रॅफिक पोलिसांना मारहाण होते, त्यांच्या अंगावर गाड्या घातल्या जात आहे. हे प्रकार आपल्या महाराष्ट्रात होऊ नये असं जर वाटत असेल तर महाराष्ट्रातील वाहतूक व्यवस्थेत अजूनही सुधारणा, अजूनही संधी आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक हा रिस्पेक्ट करणारा आहे, मान सन्मान देणारा आहे, कायद्याने काम करणार आहेत. त्याला त्याच्या पद्धतीने काम करू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. आम्ही कायद्याच्या आड येत नाही, पण मात्र अतिरेक होतोय, कुठेतरी चुकतंय, सिस्टमने काम करा, हेच मी सांगेल. क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघ वतीने Annasaheb Jawale, क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष. Mobile number 9767876719. धन्यवाद. जय हो, जय क्रांतिकारी, जय महासंघ, जय महाराष्ट्र.